ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे.
नमस्कार, मी Nikhil Kokate, public city न्यूजमध्ये आपले स्वागत. आज एक मोठी बातमी आपल्यासमोर आली आहे, जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री योजना राबवली गेली आहे की महिन्याला 1500 रुपये, तर त्याच्यावर पण आज एक टीका वक्तव्य केलं जात आहे. ते कुणाकडून केलं जात आहे? BJPचे आमदार आहेत, म्हणजे आमदार रवी राणा यांनी एक वक्तव्य केलं आहे. तर ते वक्तव्य काय केलं आहे? आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून 1500 रुपये परत घेणार, असं वक्तव्य केलं आहे. म्हणजे आशीर्वादचा अर्थ काय होतोय ते जनतेने समजून घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर तुमचे आम्ही 1500 रुपये घेऊ, म्हणजे कोणत्या प्रकारे एक मुख्यमंत्री घोषणा करतात आणि सांगतात की लाडकी बहीण माझी मुख्यमंत्री योजना ह्या नावाने योजना राबवली आणि महिलांना परत त्याच्यामध्ये स्टेटमेंट दिलं जातं आहे, वक्तव्य केलं जातं आहे की तुम्ही जर आशीर्वाद नाही दिला तर आम्ही 1500 रुपये वापस घेणार. म्हणजे कोणत्या पद्धतीने त्यांच्या सत्तेत असलेल्या पक्षधाऱ्यांनी वक्तव्य करणं योग्य आहे का? म्हणजे ही योजना राबवली म्हणजे आता जे मतदान आलं, वोटिंग आलं जवळ, तर त्या अनुषंगाने म्हणजे कोणाला खरेदी केल्याच्या भावामध्ये म्हणजे विकत घेतल्याने महिलांना आणि त्यांना लालच देऊन 1500 रुपये महिन्यानी त्यांना मतदान करायसाठी हे 1500 रुपये दिले जातात का, असा एक मोठा सवाल उपस्थित. मी कोणावर टीका करत नाही, फक्त एक जे हकीकत आहे, रवी राणांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्या स्टेटमेंट संदर्भात मी ही माहिती देत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट बोलत आहे की आम्हाला तुम्ही आशीर्वाद नाही दिला तर तुमचे आम्ही 1500 रुपये काढून घेऊ, असं स्पष्ट त्या व्हिडिओमध्ये स्टेटमेंट पाहायला मिळतं आहे. आणि तो व्हिडिओ तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये पहा, रवी राणांनी काय वक्तव्य केलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आमच्या फेसबुक पेजवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा.
मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की 3000 रुपये 1600 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे आणि ज्यांचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे, अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्यासोबत आपण उभं राहा.